छोटू, तुम्हारा हो जाएगा, देख लो अपना, ठीक है.
हवा बरोबर आहे ना? नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. लॉग इन नाही आहे तर गाडीत सामान भरून चाललो आहे गावी.
नर पकडे कपडे लावशी. हा,
गाडीत तुम्हाला कोणती पण द्या रे, तुम्ही सामान भरता म्हणजे भरता.
हे कुठे ठेवू?
हा, ते आता घे पुढे.
हे कुठे ठेवू?
आता काय,
हं, चल.
ते आमची दुसरी गाडी आहे रेनॉल्टची ड्रायव्हर, तिला मग पण अशीच सामान भरतात. काय ना काय चालूच असतं, सामान भरा, हे करा, ते करा. दुसरं काय नाही ना?
हा, झालं, आलंय जसा लावून आली. चल बस, चल.
जा घुस आतमध्ये. गाडीमध्ये सीएनजी टाकायचं आहे. पाळा पाचवला.
कोण भेटला तर घे
कोण कोण भेटला तर घे.
कस्टमर.
हे कस्टमर.
चल
गावी चालू आहे, नो कस्टमर.
चल. गाडी जाऊ राहू झटकत जा. हे बघ, हे झालंय माती बघ.
काय? कुठे?
हे बघ याच्यात गाडी.
मग तिकडे गेल्यावरती साफ करू ना. आता ते कस्टमर बसतात बोलल्यावरती ते होणारच तसा.
मग पेपर टाकत जा ना जरा.
काय किती पण काय पण करे बघ, मग ते होणारच बाबा.
हे बघ, हे बघ. हा चल.
तेवढं काय.
चला बाबा,
चला निघ.
घेऊ गाडी राहू.
हा,
हम्म, चल.
दोनशेच्या आसपासच प्रेशर आहे. असा कसा आवाज आहे आता? पूर्ण एमटी होती हा टाकी. आता बघू किती बसते सीएनजी. नऊ पॉईंट फोर्टी सेवन. वातावरण एवढं मस्त झालंय ना पुढे. धुका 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 म्हणजे असे ढग खाली आलेत. इथे वडापाव घ्यायला थांबलोय मी. इथे वडापाव झाले का मग आपण निघू. आता जास्त नाही आहे, जवळपास सा तीन चार किलोमीटरच्या आस- आसपास डिस्टन्स बाकी आहे फक्त आपल्या घरचा. हे आमचे मांजरं, त्याचं नाव सनी, हिचं नाव किकी. आणि हे असेच भटकत असतात. यांचा एरिया सेट झालेला आहे. त्या एरियाच्या मध्येच जे पण काय आहे ते. इथे शेवाळ आहे तर जरा सांभाळून. आणि ही आईने लागवड केली आहे. ओय सने, अजिबात भाव देणार नाही तुम्हाला, तो फक्त आईशीच ऐकतो. हे बघ, हा तिची झाडं लावलीत ना. थांब एक मिनिट आलो. हे हे जे लावलेत ना, हे आपलं हे आहेत वांगी. आणि हे तिने काय लावलेत माहित नाही मला.
मोबाईल घेऊन ये.
आलो आलो.
पाऊस नाही तेव्हा. इकडे ये, इकडे कसा तिकडला मग काय तिकडचा इकडचा पहिला
शेवाळ झाले सगळीकडे, तर भीती वाटते चालायला.
काढताना नाही, काढताना काढे माझा ये. याच्या पाय देऊ नको. गार्डन लावले, लेची लावली सगळी.
काय लावली आहे?
लेची.
लेची.
हा हे बघ.
ले थांब थांब थांब, लिची का वेलची?
ली लिची.
लिची.
हा हे बघ, हे बघ, हे बघ सगळी.
अच्छा,
तो बघ जिथून
हा ड्रॅगन फ्रूट आहे ना?
हो हे वांगे काढते, फोटो काढे, चल.
अरे दहा बारा लावायची, दोनच लावली तुम्ही मम्मी. हा इथे लावायची ना पूर्ण, ही दोनच का लावली?
हा मग ये इकडे, तू गाडी आहे माझा, चल.
काय काढे काढ, तिथूनच काढ.
फोटो तिकडे तिकडे पण आहे. हा हा मग पान नाही जाणार.
कै अच्छा कैची नाही कापतेस काय?
हा बघ इथं पण.
त्या साईडला पण आहेत ना?
हो इथं आहे.
आहे तिकडे मोगरा लावलाय.
हे बघ आपल्या ठेवते हो दोन असंच ना. हे इकडे पण आहे. ही शिराली आहे.
अच्छा मंदाबाईला हे करतेस काय, काढतेस काय? अबे ही जागा गरम गरम का वाटते एवढी पायाला? आणि हे हे काय?
ती शिराळी धर, त्याच्यात ठेव. तुला याच्यावर पाय देऊ नको अजून रुजून येतं ते पाठीमागं पण आहे मोडशी.
अच्छा गावात एवढे बारीक बारीक अजून मोठे व्हायला पाहिजे होते.
नाही मग पाऊस हे केलं तर मग ते हे होतील, पडतील. तो बघ तिकडे एक आतमध्ये.
तो तिथे पण आहे समोर, तो बघ कुठे
हा तो तिथं पण आहे मोठा. हाय ते पानाच्या क्रॉसला हाय तिथे.
कुठं आहे पाण्याच्या क्रॉसला?
हाय हाय दिसते मला इथून दिसते ती पानात दिसते.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ इथे.
तुला कुठे बोलला?
तो बघ तिकडे समोर आहे. हा बघ इथे मध्ये
तो बारका आहे.
बारका आहे.
हा तो बारका तो नको, तो राहू दे.
हा पण बारका आहे बघ, इथे एक आहे, तो पण बारका आहे. हा काढ इथला.
हा तो काढतो. हा पाय देऊ नको पुढे. ही बघ सगळी बघ, ही अजून फुटतंय. ही बघ, ही बघ. हा हे बघ, ते बघ अजून फुटतंय, ते बघ, ते बघ.
पण हे जास्त लावायला पाहिजे होते झाड.
हा कुठे शिया बोलला गेलाय?
हा बघ याच्या खाली आहे बघ. हा बघ इथे इथे कुठेतरी आहे बघ.
हवं हवं हवं.
मला जाऊ दे इथून, नाही तर विनाकारण पायाखाली काहीतरी वेगळाच झाड जायचा.
अरे बाबा ती माती मऊ वाटते.
नको. पण काय पण बोल, शेवाळ जाम बेकार आहे, डोका आपट्याची दक्षिणा तिथे. हा बघ अय, ह्याला काढ, तो बघ किती मोठा आहे. हा बघा इथे.
एवढाच एरिया असा, पण तिने मस्त हे लावले. तर
खेरडा लावलाय सगळ्या बगीचा.
कुठे थेरडा?
हे काय गुलाबाची काढली, फोटो काढला असेल ना, उद्या फोटो काढायचे व्हिडिओ करते बघ. ते बघ तिकडे बघ, तिकडे काल फोटो काढ्या बघ किती आल्यात.
हे काय लावलेस?
तो फुलाचा झाड आहे.
हायला फुलाच.
ते याला बघ ना, रिसेप्शनला वगैरे लग्नाचे मंडप वगैरे लावतात ते.
हा, माझं जेव्हा लग्न करशील ना तेव्हा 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 त्याची फुलं लाव, तिथपर्यंत जगती येतील ती फुलं. अरे मग मी शे इथे ती काय बोलतात ते ब्लिचिंग पावडर मार ना इथे.
नको ते संदीप भाऊ ते पावडर आणणार आहे. ते ब्लिचिंग पावडर ते फक्त ते हे केलेलं.
खूप रिस्क वाला काम आहे इथे.
किती वांगी एक किलोच्या वर आहेत वांगी ही सगळी.
कुठलीही
हो
ही आपल्या मंदाबाईला पाहिजेत ना,
त्याचा फोकाचा व्हिडिओ ते बघ.
तो जास्वंदीच्या कल्या किती फुलल्यात तिथे. चिकू एनी टाइम येतात, एनी टाइम
हो आले.
चिकू.
पडते.
हे लावले गुलाब.
मग किती काढली? वीस पंचवीस फुलं काढली गुलाबाची.
हा वास वास मस्त येतोय.
वीस पंचवीस काढली. मग गावठी आहे ते. सगळा कटिंग केला.
ते लालवाली गुलाब नाही का, ते मुलगा आणि मुलीला एकमेकांना देतात, ती लालवाली गुलाब नाही लावू शकत तू?
नाही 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 ते लावायचे आणायचे. घर आलाय म्हटलं.
काटे बघ इथे ह्याला. लय रिस्की काम आहे बाई गुलाबाची फुलं काढायचे बोलल्यावरती. आणि ते सगळ्यात जास्त रिस्की आहे चालायची, ती त्याला सवय झाली आहे, मला नाही बाबा सवय. अशा दोन गाड्या पार्क केल्या तिथे एकदम व्यवस्थित. आणि ही आपली जुनी, जुना तोच सोना. ही काही आत्ता आली आहे, पण जुना तोच सोना. लॉग इन, अरे यार लॉग इन करता आला असता, पण त्या आईला इकडे यायचं होतं. घरामध्ये गाडी आहे तर बसनी कशाला प्रवास करायचा.
दोन पानं काढून
हा
केळीची दोन पानं सगळे देवा नैवेद्य घरचे आणि मोदक बनवायचे. नारळ जाम आहेत आपल्याकडे.
काढ, घाबरते बघ कशी. हा
बघते का?
तो डा कंडा बघ खाली, शेवाळ खूप जास्त आहे.
हो मग पाऊस.
इथं ठेवते, मग घरात घेता येईल मला.
दुसरा फोन वाजतोय. अरे ते फोन काय, तो एक तर दुसरा नंबर तू युट्यूब वरती दिलाय, म्हणजे ते नंबर हे केलाय दिलाय, तर त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती मेसेज येतात, त्याच्यामध्ये हा एक फोन त्याच्यावरती मेसेज येतात, त्यात दुसऱ्या फोनमध्ये नुसते कॉलवर कॉल येतात. मला कधी कधी वैताग येतात, असं वाटतं की मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा.
ती प्रेम काढ.
अजून पण काहीतरी होतं त्याच्या आतमध्ये.
ते बघ हाय तिकडे हे पण या एक पेपर आहे.
हा अरे देवा, हे पेपर तर पूर्ण हे झाले.
का ओले?
नाही नाही नाही, आतमध्ये गेलेले.
आणि ते बडबडायचं असेल नाहीतर.
हा त्याचाच असेल.
हो, खराबाचा.
मी छत्री गेली कुठं ती एवढी आतमध्ये?
कुठे गेली का कोणी गेली?
हा कोण नेईल, कोण, कोणाची हिंमत आहे छत्रीला हात लावायची?
हा, छत्री असावी हा ग- गाडीमध्ये. ते पाला बघ.
मग तो जाणारच, तो करणार काय?
गाडी छत्री ठेव नीट.
ती छत्री जाते आतमध्ये.
कोण घेईल हो सामान हे करताना.
लोकांचा काय भरोसा बाबा, सत्याची दुनिया कुठे राहिली आहे?
हा, कस्टमर येत बसतात ते अं, छत्री पुढे ठेवीत जा.
नाही नाही, प्रोफेशनल लोक कधीच असे काही फालतूगिरी करणार नाही, पण दुसरी लोकांचं सांगता येत नाही ना.
पुढं स- या अजून मेन दोन पिशवी आहेत माझ्या पुढं.
काय मग ते पुढे आहेत ना, याला धुतोय, याला धुतोय
मध्ये धुतो मी, थांब. म्हणून मी हे करते ना, त्याला दुसरे घालेन कपडे मी.
काय? अरे ती बास्केट ती मग बेंड कशी झाली का तो एवढी?
ती पहिलीच झालेली आहे, ती पडली पा हे.
अरे सज्जावरून पडली ना ती.
नाही नाही नाही, ती खाली प- पडली ती हे सगळ्यांना पडली.
ए सरे दरवाजा बघ कुठपर्यंत हे झालाय.
हा, ते पैसे नाही त्याच्या आतमध्ये धर तिकडे तुझे ते शंभरातले.
अच्छा
जेवण असं
आता आलो तर थोडे हे पण साफ करून घेतो ना. या बिझनेसमध्ये म्हणजे Ola Uber taxi taxi driver जे पण या बिझनेसमध्ये आहेत, जे अधिक काम करतात, त्यांना माहीत असेल की जे हार्ड वर्किंग करतात, कंटिन्यू दहा तास बारा तास काम करतात, तर फॅमिलीला टाईम देता येत नाही.
लाडू बनवू मस्त पैकी.
आणि माझं पण सेम तोच आहे, नवीन नवीन आहे तर फॅमिलीला टाईम देता येत नाही. आता आई आली होती तर ती जाणार होती आज इकडे अलिबागमध्ये, तर बसने ट्रॅव्हल करण्यापेक्षा मी विचार केला की तिला सोडूनच येतो, त्यानिमित्ताने गावी तरी जाईन.
तर मग कधी कधी असाच कन्सेप्ट होतो की यार पैसा आणि फॅमिली, सगळ्यात पहिले फॅमिली नंतर पैसा. कारण त्यांना जर तुम्ही वेळेमध्ये टाईम नाही देऊ नाही शकले तर मग तुमचा काय उपयोग आहे. पैसा आज ना उद्या कमवू शकतो, है ना. तर तेच आहेत, म्हणून मी आलो, जास्त विचार केला नाही. अरे यार चष्म्याच्या आतमध्ये पाणी गेलं आहे. हां, तर मी हेच बोलत होतो की तोच विचार केला मी. लॉग इन करणार होतो सात वाजता, परत विचार केला की वाऱ्या पावसाचे दिवस आहेत, दारात गाडी आहे, सोडून येऊया. तर मी उद्या पण मे बी लॉग इन होईल नाही होईल सांगता येत नाही, कारण ती बोलते आता राहा. म्हणजे कालचा, आजचा आणि याच्यात दुसरा दिवस, तीन दिवस कंटिन्यू लॉग इन नाहीच आहे असं समजून जातो मी. पण मी प्रयत्न करेन उद्या की लॉग इन व्हावं, नाहीतर मग थोडासा फायनान्शियली प्रॉब्लेम होऊ शकतो. बट घरच्यांचं असंच आहे की भाई फायनान्शियल प्रॉब्लेम झाल्यानंतर आम्हाला सांग, आम्ही मदत करू. फॅमिली सपोर्ट आहे बस, दुसरा काय नाही. तर गाडीला आतमधून थोडीशी धुतली आहे, बाहेरून तितकी नाही धुतली आहे. फ्रंट स्पॉयलरच्या इथला, कारण तिथे पाळा पासोला बसतो तर तिथे डाग राहतात. हे बघा, हे असं हे घ तिकडच्या घरचा पाला पासोला इथपर्यंत पोचला, sixty six sorry sixty two kilometre. आता एक दुसऱ्या गावात जायचं आहे, तर मग तिथे जाऊया. हा घराच्या पाठीमागचा व्ह्यू आहे, अल्ट्रा वाईडने दाखवतो. आणि तो समोर तिकडे नाला आहे, त्या डोंगराचं पाणी इथे जातो, तिथून असा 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 इथे. ही आहे घराची बॅक साईड, जसे प्रॉपर जर दाखवायला झाली तर थांबा एक मिनटं. तिथून अशी घराची बॅक साईड आहे, त्यानंतर ही शेड केली आहे इथं अशी. तिकडे वॉशरूम आहे आणि ह्या साईडला इथे आतमध्ये पण वॉशरूम आहे. आणि किचन म्हणजे एक प्रकारे दोन रूम होतील एवढं, इतका मोठा किचन आहे. वरती स्टेअर्स, त्यानंतर मग हा हॉल, आणि मग इथे आहे हा एक रूम, आणि ते घरचे देव आहेत. ही व्हिडिओ यासाठी बनवते, जे नवीन पब्लिक बघतात ना आपली, तर त्यांच्यासाठी खास बनवतो.
आता कॉन्ट्रॅक्टर आमचे इतके भारी होते की त्यांनी थोडंसं थुकपट्टीवाला सीन केलाय. पत्रे बघा, जागोजागी पत्रे गळतायत इथे. हे बघा पत्रे क्रॅक झालेत. मग हे असं मांडामांड केली आहे. नंतर एका टायमानंतर हे पूर्ण चेंज करू. मम्मीने बघ कुठे कुठे काय काय लटकवत ठेवलं आहे. इकडे बेड आहे आणि सगळे तिकडे चार्जिंगचे पॉईंट्स वगैरे तिकडे तिकडे. इथे एक स्विच आहे खाली आणि तिकडे एक बाल्कनी आहे. थांबा ती पण दाखवतो. हिने कसं बांधलंय, इथे बांधलंय बाल्कनी. आता सहसा पिणारी माणसं जर आली तर त्यांची एकदम मस्त भारी सोयवाले सीन आहे. आणि इथूनच चिकू काढू शकतो हाताने. इनफॅक्ट आम्ही काढतो पण, पण आता इतके जवळ चिकू आहेत नाही काढण्यासाठी. ह्या दोन गाड्या खाली पार्क, तिथे मस्त असा निसर्गाचा व्ह्यू असा आहे. असा आहे आपला छोटासा गावचा घर. इथे पण झालंय थोडंसं थोडंफार उन्नीस बीस, बट ठीक आहे. इथे काही लिकेज वगैरे काय होत नाही. आणि तिकडे डोंगर डोंगराचं वातावरण बघा. एक मिनटं झूम करतो. टाइम लॅप्स काय भारी येतील, पण तेच आहेत की माझ्याकडे मोबाईल होल्डर नाही आहे, नाही तर मग सोडून दिला असता. हे लय रिस्की काम आहे भाई. माझा पाय सरकले दोघांशी दोनदा. हा आता ठीक आहे. समुद्रावरून जायची विचार तर होता, खूप जवळ आहे इथून समुद्र, पण आता बघू कुठून गाडी टाकता येईल. पावसामध्ये सीन काय माहितीये का, मिरर मध्ये नीट दिसत नाही आणि मी नाही बटाटा वगैरे काय असा लावला नाही मिररला. सो ठीक आहे, इथून पण जाऊ शकतो. मी विचार करतोय की इथूनच जाऊ. जाईल गाडी, खाली लागणार नाही, फक्त थोडासा आरामात आरामात सावकाश सावकाश जायला लागेल. नो घाई गडबड. आमची आई आणि आमच्या आजी म्हणजे मम्मीची मावशी येतात पाठीमागून. कशी लावली बघा एकदा, हे बघा दगडाच्या इथं रिव्हर्स घ्यायला लागेल हिला. रस्ता बघ, एकदम एस टू एस चालली हा गाडी, एकदम कट टू कट चालली आहे.
आ? गाडी गाडी गाडी
तिकडं आहे भिंत आणि या साईडला आहे झाडा. झाड परवडतील पण ते भिंत नाही परवडणार. स्लोप बघ कसा आहे,
जंगलातून गाडी चालली.
जंगलातून गाडी चालली.
हो बघ बघा कोणी
नाही नाही, निघली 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 निघली.
निघली. हा.
तो आणतो ना इथून तुझ्या आत्याचा पोरगा गाडी. निघली निघली. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लॉग इन तर काही नाहीये अजूनपर्यंत, गावीच आहेत. उद्या सकाळी मॉर्निंगला निघेल. जाता जाता फक्त एवढंच बोलेन की पैसा इम्पॉर्टंट आहे, पण त्यापेक्षा पण इम्पॉर्टंट फॅमिली आहे. सो एवढंच बोलून व्हिडिओला एंड करतो. ठीक आहे, लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.